नमस्कार, मी Pravin Ahire. महाराष्ट्रातील तमाम लाडक्या बहिणींचं लाडकी बहीण योजनेच्या नवीन व्हिडिओमध्ये स्वागत आहे. लाडकी बहीण योजनेसंदर्भात लाडक्या बहिणींसाठी अतिशय महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. पाहू शकता बघा, आत्ताची सर्वात महत्त्वाची बातमी, सर्वात मोठी खुशखबर, 3 जूनची महत्त्वाची बातमी. बघा, ज्या पैशांची तुम्ही वाट पाहताय तर त्या पैसे वाटपाच्या संदर्भात सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना 3000 रुपये बघा सुरू, 3000 रुपये सर्वांना 3000 रुपये सुरू होणार आहे. त्याविषयीची सर्वात मोठी खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अतिशय जबरदस्त अपडेट आलेली आहे, नवीन अपडेट या ठिकाणी आलेली आहे आणि अतिशय महत्त्वाची माहिती. आता ही महत्त्वाची माहिती जी ती संपूर्ण आपण पाहणार आहोत. सोबतच बघा, 50,000 रुपये पण वाटप होणार, 50,000 रुपये पण या ठिकाणी वाटप होणार आहेत. आता कोणत्या महिलांना 50,000 रुपये वाटप होतील त्याची पण महत्त्वाची माहिती आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्व महिला भगिनी, लाडक्या बहिणींनी हा जो काही व्हिडिओ तो शेवटपर्यंत पहा. सर्वात अगोदर सर्व लाडक्या बहिणींना विनंती करतो, कृपया करून सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करून घ्या. लाडकी बहीण योजनेच्या छोट्या छोट्या बारीक बारीक अपडेटसुद्धा सर्वात अगोदर आपल्या चॅनलवर तुम्हाला पाहायला मिळतात. त्यामुळे सर्वांनी लगेच व्हिडिओला लाईक करा, चॅनलला पण सर्वांनी सबस्क्राईब करा आणि महत्त्वाचं म्हणजे हा व्हिडिओ तुमच्या मैत्रिणी असतील त्यांना पाठवा, तुमचे नातेवाईक असतील त्यांना पण पाठवा, म्हणजे जेणेकरून जास्तीत जास्त महिलांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे. अतिशय जबरदस्त अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. सर्वांना 3000 रुपये येण्याच्या संदर्भात, सोबतच बघा 50,000 रुपये वाटपाच्या संदर्भात आणि महत्त्वाचं म्हणजे काय तर मे आणि जूनच्या हप्त्याच्या तारखेसंदर्भात. मे आणि जूनचा जो हप्ता आहे तो तुम्हाला केव्हा खात्यात जमा होईल त्याची तारीखच आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा. अतिशय जबरदस्त अपडेट तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये पाहायला मिळणार आहे. थोडक्यात काय तर आज रोजीच्या आलेल्या जेवढ्या काही अपडेट आहे तेवढ्या सगळे अपडेट आपण अतिशय सोप्या व गावरानी भाषेत सगळं काही समजून घेणार आहोत. त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे. सगळं काही आपण गावरानी भाषेत अगदी सोप्या भाषेत तुम्हाला सगळं काही समजून सांगतो, त्यामुळे सर्वांनी व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचं आहे आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर पण करायचा आहे. आता ज्या काही आलेल्या आज रोजीच्या अपडेट आहेत त्या सगळ्या अपडेट मी तुम्हाला लगेच समजून सांगतो, म्हणजे जेणेकरून संपूर्ण माहिती तुम्हाला समजेल. बघा तर बघा, संपूर्ण माहिती पाहण्यासाठी आपण ह्या ठिकाणी आहोत. पाहू शकता बघा, महत्त्वाचे अपडेट लाडकी बहीण योजना. महाराष्ट्रात लाडकी बहीण योजनेचे जवळपास 2 कोटींवर लाभार्थी आहेत. बघा, 2 कोटींपेक्षा जास्त महिला लाभार्थी आहेत. आत्ताच जर आपण पाहिलं तर जवळपास 2.5 कोटी महिलांनी अर्ज केलेले आहेत लाडकी बहीण योजनेसाठी. ऑगस्ट 2024 पासून लाडक्या बहिणींच्या खात्यात पैसे यायला सुरुवात झाली आहे. ह्या योजनेचा लाभ 1,500 रुपयांच्या स्वरूपात दिला जात असून राज्यात ही योजना खूपच लोकप्रिय. बघा, खूपच लोकप्रिय योजना आहे राज्यात, महाराष्ट्रात खूपच लोकप्रिय. महाराष्ट्राच्या कुठल्याही कान्याकोपऱ्यात आपण गेलो तरी देखील आपल्याला लाडकी बहीण योजनेची चर्चा पाहायला मिळते. लाडक्या बहिणींच्या तोंडून सध्या तरी हीच चर्चा आहे की अजूनपर्यंत पैसे आले नाहीत. भरपूर महिला भगिनींच्या कमेंट्स आहेत, दादा पैसे आलेले नाही आहेत, दादा मे आणि जूनचा हप्ता आलेला नाही आहे. बघा, मेचा हप्ता जो आहे तो बाकीचा आहे आणि तो तुम्हाला दिला जाणार आहे. बघा, त्या संदर्भाची संपूर्ण माहिती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये मिळणार आहे की मेचा हप्ता जो आहे तो तुम्हाला कधी मिळेल त्याची महत्त्वाची माहिती आपण पाहणार आहोत. सोबतच बघा, जूनचा हप्त्याच्या संदर्भात पण महत्त्वाची माहिती, म्हणजेच काय तर खुशखबर तुमच्यासाठी असणार आहे. खुशखबर आहे, खुशखबर आहे, म्हणून शेवटपर्यंत सर्वांनी पाहायचं. ठीक आहे, आता लगेच आपण संपूर्ण जी काही माहिती ती पाहूया. काय अपडेट आहे बघा, जबरदस्त अपडेट.
तर बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या माध्यमातून राज्यातील गरजू आणि होतकरू गरीब महिलांचे उत्थान व्हावे, त्यांना सन्मान मिळावा, त्यातून त्यांची आवश्यक गरजेची कामे व्हावीत, यासाठी ही योजना महाराष्ट्रात महायुती सरकारने कार्यान्वित केलेली आहे. बघा, महायुती सरकारने ही सुरू केलेली सर्वात महत्त्वाची योजना आहे महिला भगिनींसाठी. राज्यातील गरजू आणि होतकरू महिला, ज्या गरीब महिला आहेत त्यांचं उत्थान व्हावे, त्यांना सन्मान मिळावा, त्यातून त्यांची आवश्यक गरजेची कामे जी ती व्हावी, यासाठी ही योजना महाराष्ट्रात महायुती सरकारने कार्यान्वित केलेली आहे. आता या योजनेचे महाराष्ट्रात जवळपास 2 कोटींवर लाभार्थी आहेत. बघा, 2.5 कोटी महिला लाभार्थी आहेत. 2.5 कोटी महिला म्हणजे जर आपण पाहिले तर सुरुवातीला हे जे काय अर्ज आहेत ते जवळपास 2 कोटी 63 लाख एवढे होते. त्यामधून मग काही महिला अपात्र होत गेलेल्या आहेत. तपासणी जी ती निरंतर सुरू आहे, तपासणी निरंतर सुरू आहे म्हणजेच विनाविलंब ती त्या ठिकाणी सुरूच आहे. आणि त्यामध्ये जर आपण पाहिले तर तपासणी अंती काही महिला ज्या आहेत त्या अपात्र होत आहेत. या लाभार्थ्यांना या वेळेचा मे 2025चा हप्ता मिळालेला नाही आहे, तो कधी मिळणार हा प्रश्न लाभार्थी विचारत आहेत. भरपूर महिला भगिनी प्रश्न विचारत आहेत. तुमचा पण तोच प्रश्न आहे का लाडक्या बहिणींनो? मे महिन्याचाच हप्त्याचा तुमचा प्रश्न आहे का? ज्यांना ज्यांना वाटतंय मे महिन्याचा हप्ता जो आहे तो आला पाहिजे, मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात आमचा प्रश्न आहे दादा, तर कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवा. बघा, शेवटी सरकारला पण समजायला पाहिजे महिला भगिनींना मे महिन्याचा हप्ता हवा आहे हे तुम्हाला कळवून द्यायचं आहे, म्हणून सर्वांनी कमेंट बॉक्समध्ये लिहून पाठवायचं आहे. आता कधी मिळणार लाडक्या बहिणींना हप्ता? बघा, लाडक्या बहिणींना मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात काही अपडेट्स आलेले आहेत. अतिशय महत्त्वाची बातमी, आत्ताची सर्वात मोठी बातमी, लाडक्या बहिणींना हप्त्यासंदर्भात काही अपडेट्स आले आहेत. बघा, लाडक्या बहिणींच्या खात्यात विशिष्ट मुहूर्तावर पैसे जमा होणार असल्याची चर्चा आहे. विशिष्ट मुहूर्तावर प्राप्त झालेल्या माहितीनुसार राज्य शासनाकडून अद्याप तरी मे महिन्याच्या हप्त्यासंदर्भात कोणतीही घोषणा झालेली नाहीये. तरीही काही सूत्रांकडून महत्त्वाची तारीख समोर आली. बघा, महत्त्वाची तारीख एप्रिल आणि मेच्या संदर्भाची तारीख, एप्रिल आणि मेच्या संदर्भाची जी तारीख आहे ती तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. आणि महत्त्वाचं काय तर सर्वात अगोदर माहिती आपल्या चॅनलवर तुम्हाला मिळते. बघा, मी नेहमीच तुम्हाला सांगितलेलं आहे, Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे ज्यावर तुम्हाला सर्वात अगोदर जी माहिती आहे ती मिळत असते, सर्वात अगोदर माहिती मिळते. Pravin Ahire एकमेव असा चॅनल आहे, त्यामुळे काही मिळालेल्या सूत्रांकडून माहिती आहे. बघा, महत्त्वाची तारीख समोर आली आहे. लाडक्या बहिणींना येत्या 10 जून 2025पर्यंत योजनेचा हप्ता मिळेल अशी शक्यता आहे. बघा, लक्षात घ्या सर्व महिला भगिनींनो, लक्षात घ्या, तारीख पण लक्षात घ्या. तारीख काय आहे? 10 जून 2025पर्यंत योजनेचा हप्ता मिळेल अशी जी काही शक्यता आहे ती आहे. कारण आत्तापर्यंत सरकारने लाडक्या बहिणींना त्या त्या महिन्यात आलेल्या अथवा 2 महिन्यांच्या एकत्र हप्त्याची रक्कम सणाच्या मुहूर्तावर अथवा सणाच्या निमित्ताने वितरित केलेली आहे. मग आत्तापर्यंत जर आपण पाहिलं तर जर समजा हप्ता जो आहे तो थांबला असेल किंवा त्या त्या हप्त्यात त्या त्या महिन्यामध्ये जर पैसे दिले असतील ते, किंवा मग 2 महिन्यांच्या एकत्र हप्त्याची रक्कम जी आहे ती सणाच्या मुहूर्तावर दिली. म्हणजेच काय, जर आपण पाहिलं तर मागे देखील रक्षाबंधनाला सुरुवातीला तुम्हाला दिलं होतं, नंतर भाऊबीजेला तुम्हाला दिलं होतं, नंतर होळीला दिलेलं होतं. अशा पद्धतीने सणाच्या मुहूर्तावर तुम्हाला हे जे काही पैसे ते दिले जातात.
त्यामुळे या महिन्यात देखील 10 जूनला वटपौर्णिमा आहे आणि त्यामुळे या दिवशी लाडक्या बहिणींच्या खात्यात सरकार थेट रक्कम जी ती टाकू शकते, अशा पद्धतीची अपडेट आपल्याला पाहायला मिळते. म्हणजेच काय, तर बघा, वटपौर्णिमेचा जो मुहूर्त आहे तर या वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर लाडक्या बहिणीच्या खात्यामध्ये सरकार थेट रक्कम जी ती थेट रक्कम टाकू शकते. त्यामुळे तुम्हाला 10 जून ही तारीख लक्षात ठेवायची. सर्व लाडक्या बहिणींनो, 10 जूनला तुम्हाला पैसे येऊ शकतात. आता दोन्ही महिन्यांचे हप्ते एकत्र मिळणार का? बघा, लाडक्या बहिणींकडून मे आणि जून महिन्यांचे 2 हप्ते एका वेळी मिळतील का, असे प्रश्न केले जात आहेत. मात्र सरकार दोन्ही महिन्यांचे एकत्रित 3000 रुपये लाडक्या बहिणींच्या खात्यात वटपौर्णिमेच्या मुहूर्तावर जवळपास टाकू शकते, पण सरकारी पातळीवर या संदर्भात अधिकृत दुजोरा जो आहे तो प्राप्त झालेला नाही आहे. म्हणजेच काय, तर बघा, वटपौर्णिमेला पैसे येऊ शकतात अशा पद्धतीचे अपडेट आहे. पण जर आपण पाहिलं तर एकाच वेळी दोघं हप्ते येतील का, तर यासाठी सरकारकडून कुठलाही दुजोरा मिळालेला नाही आहे. म्हणजेच सरकारकडून या संदर्भाची माहिती आलेली नाही आहे. त्यामुळे हप्ता जो आहे तो तुम्हाला येणार आहे, पण 2 टप्प्यात हप्ते येऊ शकतात. आता दर महिन्याला दिले जातात 1500. बघा, महाराष्ट्र सरकारच्या महत्त्वाकांक्षी योजनेत राज्यातील जवळपास 2 कोटींहून अधिक लाभार्थी महिला आहेत. तर त्या या योजनेच्या लाभार्थी असून त्यांना दर महिन्याला प्रत्येकी 1500 रुपये दिले जातात. महिलांचं सक्षमीकरण, उत्थान आणि मिळालेल्या पैशातून त्यांचे जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न जो या ठिकाणी केला जातो. आता बघा, लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच आहे. तर महिला आणि बालकल्याण मंत्री अदितीजी तटकरे यांनी लाभार्थ्यांची पडताळणी सुरूच असल्याचं म्हटलेलं आहे. लाभार्थ्यांची पडताळणी ही कोणत्याही योजनेच्या अंमलबजावणीतील सर्वसाधारण व नियमित प्रक्रिया आहे. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या अंमलबजावणीतही ही प्रक्रिया राबवली जाते. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेचा लाभ योग्य लाभार्थ्यांनाच देण्यासाठी आम्ही प्रयत्नशील असून यासाठी अर्जांची पडताळणी ही नियमितपणे चालणारी प्रक्रिया असणार आहे, अशा त्या म्हणाल्या. या पडताळणी प्रक्रियेत सरकारी कर्मचाऱ्यांचा समावेश असल्याचं समोर आलेलं आहे आणि त्यानुसार जवळपास 2 लाख अर्जांची पडताळणी केल्यानंतर त्यात सुमारे 2289 सरकारी कर्मचाऱ्यांनी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी नावनोंदणी केल्याची बाब जानेवारी फेब्रुवारी दरम्यानच लक्षात आलेली असून तेव्हापासून अशा व्यक्तींना कोणताही लाभ वितरित करण्यात आलेला नाही, हेही त्यांनी स्पष्ट केलेले आहे. तर बघा, अशा पद्धतीची जबरदस्त अपडेट आपण पाहिली. सर्वांना व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. लाडकी बहीण योजनेची नवीन अपडेट घेऊन पुढच्या व्हिडिओमध्ये पुन्हा एकदा भेटूया. तोपर्यंत धन्यवाद.